नवापूर तालुक्यातील मोठे कडवान या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेत धक्कादायक गैरव्यवहार समोर आला आहे. ज्यांनी घर बांधलेच नाही त्यांना पूर्ण रक्कम आणि ज्यांनी बांधले त्यांच्यावर अन्याय होताना या ठिकाणी दिसून येत आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीत नवापूर तालुक्यातील मोठे कडवान या ठिकाणी गंभीर अनियमितता उघड झाली आहे. ज्यांनी घरकुल बांधलेच नाही त्यांना सर्व हप्त्यांची रक्कम अदा करण्यात आलेली आहे, तर ज्यांनी प्रत्यक्षात घर बांधले त्यांना इंजिनियरकडून फोटो न काढल्याचे तिसऱ्या हप्त्याची रक्कम रोखून ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. नवापूर तालुक्यातील मोठे कडवान या ठिकाणी असलेले लाभार्थी शर्मा सोन्या गावित यांनी गैरप्रकरणाविरोधात तालुका आणि जिल्हा प्रशासनाकडे सलग 4 वेळेस तक्रार दाखल केलेली असून ही तक्रार दाखल केल्यानंतर प्रशासनाला जागे केलेले आहे. गावित यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, माझे घर पूर्ण बांधलेले असून 2 हप्त्यांचे पैसे मिळालेले आहेत, पण इंजिनियर आणि रोजगार सेवक तिसऱ्या हप्त्यासाठी आवश्यक फोटो घेत नाहीत. उलट गावातील काही लोकांनी घर बांधलेच नाहीत तरी दुसऱ्यांच्या घरासमोर उभे राहून त्यांचे फोटो काढलेले आहेत आणि त्यांना पूर्ण रक्कम अदा करण्यात आलेली आहे. त्यांनी नमूद केलेले आहे की ग्रामपंचायत सरपंचाचे पती आणि काही सदस्यांच्या संगनमताने हा प्रकार घडत असून अपात्रतांना लाभ देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात आहे. गावित यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार आणि गटविकास अधिकारी नवापूर यांच्याकडे लेखी स्वरूपात या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. गावातील इतर नागरिकांनीही या प्रकरणामुळे प्रधानमंत्री आवास योजनेवरील विश्वास डळमळीत झाल्याचे सांगत असल्याने प्रशासनाने घर बांधलेल्यांना न्याय आणि गैरव्यवहार करणाऱ्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी या ठिकाणी होताना दिसून येत आहे. या ठिकाणी घर बांधणाऱ्यांना लाखो रुपये मिळतात आणि प्रामाणिकपणे बांधणारे लोक उघड्यावर का राहतात असा सवाल नंदुरबार जिल्ह्यातून होताना दिसून येत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी प्रशासनाने तात्काळ बारकाव्याने यावर लक्ष देण्याची गरज आहे. नवापूरच नाही तर जिल्ह्याभरातून होणाऱ्या या गैरव्यवहाराबाबत शासन लक्ष देईल का हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
माझे नाव शर्मा सोन्या गावित. माझे ड ड यादीतील आवास योजनेत लाभार्थी आहे. माझा पहिला व दुसरा हप्ता मिळाला. दुसऱ्या हप्त्याचं माझं काम झालं आहे. तिसऱ्या हप्त्यासाठी मी इंजिनियरला फोटो काढून घे सांगितलं, तर तो सरपंचचा पती बंधू पाच्या वळवी हा फोटो काढू देत नाही असं त्याने मला उत्तर दिले. मी 2-3 वेळा सांगितलं, फोटो काढत नाही. आमच्या गावात ज्यांचं एक वीट पण नाही, घरं पण बांधले नाही, त्यांचे सर्व हप्ते काढले गेले आहे. तर मला न्याय मिळावा या अनुदानासाठी ही माझी अपेक्षा आहे.